वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली, भारत राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख माननीय श्री गजानन भगत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आटपाडी येथे वृक्षारोपण संपन्न. झाडे लावा, झाडे जगवा. पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली, भारत राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख माननीय श्री गजानन भगत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पर्यावरण दिनाचे औचित्य साधून आटपाडी महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळ आटपाडी आगार येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पोलीस मित्र संघटना आटपाडी तालुका सदस्य माननीय श्री पांडुरंग हातेकर म्हणाले की, आपल्या ग्रहावरील जीवन टिकवून ठेवण्यासाठी झाडे महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. ते जगण्यासाठी आवश्यक संसाधने प्रदान करतात आणि सर्व सजीवांसाठी अपरिहार्य आहेत. वृक्ष संरक्षक म्हणून ते काम करतात. विविध नैसर्गिक आपत्तींपासून मानव आणि प्राण्यांचं संरक्षण करतात. ते असंख्य प्रजातींना निवारा, अन्न आणि पोषण प्रदान करतात, ज्यामुळे पर्यावरणातील नाजूक संतुलन राखले जाते. त्यामुळे झाडांचे रक्षण करण्यासाठी आपण सर्वस्वी जबाबदारीने आणि दक्ष राहणं अत्यावश्यक आहे. सर्वांनी पर्यावरण दिन वृक्षारोपण करून साजरा करावा, असे म्हणाले. यावेळी उपस्थित महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आटपाडी आगार व्यवस्थापक माननीय श्री राहुल देशमुख साहेब, राजमुद्रा प्रायव्हेट लिमिटेड सर्व्हिसेस आटपाडी आगार आगार व्यवस्थापक माननीय श्री सुभाष पोळ, सहाय्यक आगार व्यवस्थापक माननीय श्री अमित चव्हाण, वाहक माननीय श्री गुणवंत गायकवाड, पोलीस मित्र संघटना अध्यक्ष वासाळवाडी दादासाहेब तळे, आटपाडी तालुका सदस्य सागर राऊत, पांडुरंग हातेकर आणि चालक मित्र उपस्थित होते.